संपूर्ण एकादशी माहात्म्य दहा. पापमोचनी एकादशी. युधिष्ठिराने विचारले, हे कृष्णा, फाल्गुन वद्य पक्षातील एकादशीचे नाव काय? पूजाविधी कोणता व त्यापासून काय फळ मिळते? कृपा करून मला सर्व सांग. श्री कृष्ण म्हणाले, मी तुला पापमोचनी एकादशीचे व्रत सांगतो ते ऐक. हे व्रत पूर्वी चक्रवर्ती मांधाता राजाला त्याने विचारल्यावरून लोमश ऋषींनी सांगितले होते. मांधात्याने विचारले, हे भगवान, फाल्गुन वद्य एकादशीचे नाव काय? पूजाविधी कसा आहे व त्याचे फल काय? लोकांच्या कल्याणाकरिता विचारत आहे, कृपा करून सांग. लोमश ऋषी म्हणाले, या एकादशीचे नाव पापमोचनी आहे. ही एकादशी पिशाचत्वाचा नाश करणारी म्हणून प्रसिद्ध आहे. राजा, त्या एकादशीची कथा सांगतो ती ऐक. ही कथा सर्व इच्छा पूर्ण करणारी, सर्व सिद्धी देणारी, कल्याण करणारी, धर्म वाढवणारी, पापनाश करणारी व आश्चर्यकारक आहे. पूर्वी एकदा कुबेराच्या चैत्ररथ नावाच्या क्रीडा उद्यानात किन्नरांसह गंधर्व कन्या क्रीडा करीत होत्या. इंद्राच्या पुढाकाराने स्वर्गातील सर्व देवही तेथे क्रीडा करीत होते. अप्सरांचे समुदाय त्या क्रीडावनात नेहमीच असत. वसंत ऋतू जवळ आल्याने ते वन फुलांनी भरून गेले होते. या चैत्ररथ वनाइतके सुंदर दुसरे कोणतेच वन नाही. तेथे पुष्कळ मुनी तपश्चर्या करीत होते. तेथे इंद्र देवांसह क्रीडा करीत होता. त्या वनातच मेधावी नावाचा श्रेष्ठ मुनी होता. मंजुघोषा नावाची अप्सरा या मुनी मेधावीला मोहित करण्याचा प्रयत्न करू लागली. त्याचे मन जाणून घ्यायला ती त्याच्या आश्रमाकडे गेली, पण शापाच्या भीतीने आश्रमापासून एक कोस अंतरावर थांबली. तेथे थांबूनच ती सतारीच्या साथीने पंचमस्वर आळवून मधुर गीत गाऊ लागली. मंजुघोषेने चंदनाची उटी लावली होती, फुलांचे हार घातले होते व ती गात होती. तिला पाहून पूर्वीचे शंकराबरोबरच्या वैराचे स्मरण करून मदन तिच्या शरीरात शिरला. मदनाच्या मनात त्या शिवभक्त मुनीला जिंकण्याची इच्छा होती. त्या मदनाने जणू मंजुघोषेच्या भिवयांचे धनुष्य सज्ज केले, त्यावर तिच्या नेत्रकटाक्षाची दोरी चढवली. अशा या धनुष्यावर पिसाऱ्याप्रमाणे काळ्याभोर पापण्यांची शोभून दिसणारे तिच्या नेत्रांचे बाण चढवले. तिचे स्तन म्हणजे विजय यात्रेच्या प्रवासातील तंबू आहेत असे त्याने मानले व तो मदन विजय मिळवायला निघाला. त्यावेळी ती मंजुघोषा मदनाच्या सैन्यासारखी दिसू लागली. मेधावी मुनीला पाहून मंजुघोषा कामपीडित झाली. मेधावी ऋषी अगदी तरुण होता.
त्याचे पांढरे शुभ्र यज्ञोपवीत व हातातील दंड यामुळे तो दुसऱ्या मदनाप्रमाणे शोभत होता. अशा त्या मुनिश्रेष्ठाला पाहून मदनाला वश झालेली ती मंजुघोषा मंद मधुर स्वरात गाऊ लागली, नृत्य करू लागली. त्यामुळे तिच्या हातातील कंकणांचा मधुर ध्वनी होऊ लागला. त्यातच पायांतील पैंजणांचा व कमरेवरील मेखलांचा सुंदर आवाज मिसळत होता. प्रेमभाव व्यक्त करीत ती गात होती. तिला पाहून तो श्रेष्ठ मुनी त्या सर्व मदनाच्या सैन्याने मोहित झाला. मदनाच्या तडाख्यात सापडलेल्या त्या मुनीजवळ मंजुघोषा गेली आणि तिने आपल्या नेत्रकटाक्षांनी आणि हावभावांनी त्याला मोहून टाकले. तिने आपली वीणा खाली ठेवली आणि त्या श्रेष्ठ मुनीला आलिंगन दिले. वाऱ्याच्या वेगाने व्याकुळ होऊन कापणारी वेल ज्याप्रमाणे वृक्षाला वेढून बसते त्याप्रमाणे त्या ऋषीला मंजुघोषेने दृढ आलिंगन दिले. तो मेधावी मुनीसुद्धा मंजुघोषेबरोबर क्रीडा करू लागला. त्या सुंदर वन उद्यानात तिचा सुंदर देह पाहून तो ऋषी शिवतत्व विसरला आणि कामतत्वाच्या आहारी गेला. मंजुघोषेबरोबर क्रीडा करताना त्या कामुकाला आता रात्र आहे की दिवस हे समजेनासे झाले. अशा प्रकारे त्या उभयतांचा बराच काळ गेला. त्या काळात त्या मुनीने स्नानसंध्या वगैरे नित्य कर्मेही केली नाहीत. नंतर मंजुघोषा स्वर्गलोकाला जायची तयारी करू लागली. ती जाण्याच्या इच्छेने आपल्याबरोबर क्रीडा करणाऱ्या त्या श्रेष्ठ मुनीला म्हणाली, हे ब्राह्मणा, आता मला माझ्या घरी परतण्याची आज्ञा द्यावी. मुनी मेधावी म्हणाला, हे सुंदर स्त्रिये, आता संध्याकाळीच तू माझ्याकडे आलीस. आता प्रभात काळ होईपर्यंत तरी मजजवळ राहा. मुनीचे हे बोलणे ऐकून ती घाबरली. हे राजा, मुनी शाप देईल या भीतीने ती त्याच्याबरोबर पुन्हा कित्येक वर्ष क्रीडा करीत राहिली. अशा प्रकारे क्रीडा करताना सत्तावन्न वर्षे नऊ महिने व तीन दिवस गेले. पण त्या मुनीला मात्र आपण अर्धी रात्रच क्रीडा केली आहे असे वाटले. इतका काळ गेल्यावर ती मुनीला पुन्हा म्हणाली, आता मला घरी गेले पाहिजे, तरी अनुज्ञा द्यावी. मेधावी मुनी म्हणाला, आता कुठे प्रातःकाल व्हायला सुरुवात झाली आहे. माझे ऐक, माझी स्नानसंध्या होईपर्यंत तरी येथेच राहा. मुनीचे हे बोलणे ऐकून तिला आश्चर्य वाटले व भीतीने तिला वेढले. किंचित स्मितहास्य करून मंजुघोषा त्याला म्हणाली, हे श्रेष्ठ विप्रा, तू माझ्यावर कृपा केलीस तेव्हापासून किती संध्याकाळ झाले आणि किती काळ लोटला याचा जरा विचार कर. तिचे हे बोलणे ऐकून तो श्रेष्ठ मुनी चकित होऊन विस्फारलेल्या नेत्रांनी मनात कालगणना करू लागला. त्याने ध्यान केले तेव्हा त्याला समजले की आपली सत्तावन्न वर्षे हिच्याबरोबर क्रीडा करण्यात गेली. तो फार संतापला. त्याच्या डोळ्यांतून जणू ठिणग्या पडू लागल्या. आपल्या तपाचा नाश हिनेच केला असे त्याला वाटले. ती त्याला काळरूपी भासू लागली. आपण कष्टाने मिळवलेले तप हिनेच नष्ट केले अशा विचाराने त्याला राग आला आणि त्याचे ओठ थरथर कापू लागले. इंद्रिये व्याकुळ झाली. तो मंजुघोषेला म्हणाला, हे पापिनी, दुराचारिणी, कुलटे, तुला पापच प्रिय आहे. असे म्हणून त्याने तिला शाप दिला, तू पिशाची हो. त्याच्या शापामुळे निस्तेज झालेली मंजुघोषा विनयाने नम्र होऊन उभी राहिली. मुनीच्या कृपाप्रसादाची इच्छा करून ती सुनयना मुनीला म्हणाली, हे श्रेष्ठ मुने, माझ्यावर कृपा कर आणि या शापातून माझी मुक्तता कर. सज्जनांच्या सात पावले चालले तरी मैत्री जडते. मग हे ऋषी श्रेष्ठा, तुझ्या संगतीत तर माझी कित्येक वर्षे गेली आहेत. स्वामी, या कारणासाठी तरी माझ्यावर कृपा प्रसाद कर. मुनी म्हणाला, हे कल्याणी, शापातून सुटका होण्यासाठी मी काय सांगतो ते ऐक. मी काय करू? अगं पापिनी, मी केलेले महान तप तू नष्ट करून टाकलेस. आता पापमोचनी नावाची सर्व पापांचा क्षय करणारी एकादशी येईल. हे सुंदरी, तू त्या कल्याणकारी एकादशीचे व्रत कर, म्हणजे तुझे पिशाचत्व नाहीसं होईल. तिला असे सांगून तो मेधावी ऋषी आपल्या पित्याच्या आश्रमाकडे परत आला. तो आलेला पाहून च्यवन ऋषी त्याला म्हणाला, बाळा, तू हे काय केलेस? तुझे सर्व पुण्य नष्ट होऊन गेले ना? मेधावी म्हणाला, बाबा, मी अप्सरेसह रमलो, हे मी मोठेच पाप केले. या पापाचा क्षय कोणते प्रायश्चित्त केल्याने होईल ते मला सांगा. च्यवन ऋषी म्हणाला, पापमोचनी नावाची एकादशी आहे. तिचे व्रत केल्यास पापांच्या राशीही नष्ट होतात. पित्याचे हे बोलणे ऐकून मेधावीने पापमोचनी एकादशीचे व्रत केले. त्यामुळे त्याचे पाप नष्ट झाले आणि तो पुण्यवान झाला. अप्सरा मंजुघोषेनेही पापमोचनी एकादशीचे व्रत केले. त्यामुळे तिची पिशाच्च योनीतून मुक्तता झाली आणि पुन्हा ती तिच्या रूपाची अप्सरा होऊन स्वर्गात गेली.
लोमश ऋषी म्हणाले, राजा, पापमोचनी एकादशीचे व्रत याप्रमाणे प्रभावशाली आहे. जे मानव हे व्रत करतील त्यांचे जे काही पाप असेल ते सर्व नष्ट होईल. जो हे माहात्म्य वाचेल किंवा ऐकेल त्यालाही हजार गायी दान केल्याचे पुण्य मिळेल. ब्रह्महत्या करणारे, सोने चोरणारे, मद्यपी, गुरुच्या पत्नीवर भाळणारे असे सर्व महापातकीसुद्धा या व्रतामुळे त्या त्या पापांतून मुक्त होतात. हे उत्तम व्रत अशा प्रकारे खूप पुण्य मिळवून देणारे आहे. भविष्योत्तर पुराणातील पापमोचनी एकादशीचे माहात्म्य संपूर्ण झाले. श्रीकृष्णार्पणमस्तु.